नमस्कार मित्रांनो, मी संदीप. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन पाठात. चला तर बघूया आजचा पाठ.
तर मित्रांनो, आजचा आपला पाठ आहे अश्मयुगीन अवजारे व हत्यारे, माणसाची गोष्ट या पुस्तकातील हा पाठ आहे. मित्रांनो, अश्मयुगीन अवजारे व हत्यारे हा पाठ कोणाकोणाच्या बाल्यकाळात होता आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मित्रांनो, पाठाला सुरुवात करूया. माणसाची कथा हजारो वर्षापूर्वी सुरू झाली. त्या काळातील माणसाची राहणी आपल्या राहणीमानापेक्षा अगदी वेगळी होती. सर्वत्र घनदाट जंगल होते. तो जंगलातच राहत असे. जंगली प्राण्यांपासून तो स्वतःचे रक्षण करण्यासाठी त्याच्याजवळ काही साधन नव्हते. पळून जाऊन तरी स्वतःचे रक्षण कसे करणार? माणसापेक्षा वेगाने पळणारे प्राणी त्याला सहज गाठू शकत. झाडावर उंच चढून बसणे हा एक मार्ग होता. पण रात्रंदिवस झाडावर बसून कसे होणार? जगण्यासाठी त्याला अन्न तर हवेच ना? शेती कशी करायची हे देखील त्याला माहीत नव्हते. त्यामुळे अन्नाच्या शोधात त्याला भटकावे लागे. अन्न गोळा करणे आणि स्वतःचे रक्षण करणे या त्याच्या आवश्यक गरजा होत्या. माणूस फळे आणि कंदमुळे खात असे. जनावरांचे कच्चे मांसही खात असे. नुसत्या हातांनी या गोष्टी मिळवणे अवघड होते. त्यासाठी त्याला काही हत्यारांची व अवजारांची गरज भासली. या गरजेतूनच त्याचे लक्ष दगडांकडे गेले. त्याने दगडांचा वापर करून शिकार करण्यास सुरुवात केली. दगड मारून तो प्राण्यांचा शिकार करू लागला. तेव्हा त्याच्या लक्षात आले की जड दगड लांबवर फेकता येत नाही. गोलगोटे किंवा ओबडधोबड दगडांनी शिकार करणे अवघड जाते. हे ध्यानात आल्यावर त्याने दगडाला गरजेप्रमाणे आकार द्यायला सुरुवात केली. आकार दिल्यावर तो दगड केवळ दगड उरला नाही तर दगडाचे अवजार बनले. दगडांना आकार देण्यासाठी माणूस दगडांचाच वापर करत असे. दोन दगड एकमेकांवर आपटून तो दगड फोडत असे. त्याचे छिलके काढत असे, तासत असे. सुरुवातीला त्याने केलेली दगडांची हत्यारे अगदी ओबडधोबड होती. पुढे वर्षानुवर्षांच्या अनुभवातून तो अधिक धारदार, सुबक व आणकुचीदार हत्यारे तयार करू लागला. या प्रयत्नातूनच कोणते दगड हत्यारे करण्यास योग्य आहेत हे त्याला कळू लागले. खणण्यासाठी, कापण्यासाठी व फेकून मारण्यासाठी उपयोगी पडतील असे वेगवेगळे आकार तो दगडांना देऊ लागला. सहज हातात पकडता येतील, दूरवर फेकता येतील अशी निरनिराळ्या प्रकारांची हत्यारं त्याने तयार केली. कुऱ्हाड, कुदळ, सुरी, भाला यासारखी दगडी हत्यारं तो वापरू लागला.
जमिनीतील कंदमुळे काढणे, झाडे तोडणे, वेली कापणे यासाठी माणसाने निरनिराळ्या दगडी अवजारांचा वापर केला, तर शिकारीसाठी निरनिराळ्या हत्यारांचा त्याने वापर केला. अणकुचीदार आकार दिलेले दगड लाकडी दांड्यात बसवून त्याचा तो भाल्यासारखा उपयोग करू लागला. त्यामुळे दूर अंतरावरून जनावरांची शिकार करणे त्याला शक्य झाले. माणसाने हत्यारे व अवजारे तयार करण्यासाठी दगडाप्रमाणे इतर काही वस्तूंचाही वापर केला. त्यामध्ये जनावरांची हाडे, शिंगे, हस्तिदंत, मांसाचे काटे अशा गोष्टी होत्या. त्यापासून त्याने दाभण, बाणांची टोके, गळ यासारखी काही अवजारे तयार केली. पूर्वीच्या मानवाने तयार केलेली अवजारे जगभर सापडली आहेत. भारतातही ती सापडली आहेत. अशा प्रकारे माणसाने स्वतःच्या गरजा भागवण्यासाठी साधने निर्माण केली. दगडी अवजारे तयार करून माणसाने प्रगतीचे पहिले पाऊल टाकले. दगडाला अश्म असेही म्हणतात. म्हणूनच या काळाचा उल्लेख अश्मयुग या नावाने केला जातो.
तर मित्रांनो, अश्मयुगीन अवजारे व हत्यारे हा पाठ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. पाठ आवडल्यास लाईक नक्की करा मित्रांनो. कृपया चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ आपण तुमच्यासाठी आणणार आहोत. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपले खूप खूप धन्यवाद.